नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
रविवार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी महाविकास आघाडीतील प्रमुख घटक काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नामदार नानाभाऊ पटोले यांची ऑल इंडिया दलित बहुजन क्रांती सेना राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ वानखेडे आणि शिष्टमंडळाने काँग्रेस प्रदेश कार्यालय, टिळक भवन, ना- दादर येथे भेट घेऊन महाविकास आघाडी सामील होण्याचा प्रस्ताव नानाभाऊ पटोले यांना देण्यात आला. ऑल इंडिया दलित बहुजन क्रांती सेना राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ वानखेडे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष आयु ज्ञानेश्वर अंबादास हिवाळे व महाराष्ट्र प्रदेश सचिव योगिता जोशी व पदाधिकारी समवेत महाराष्ट्र प्रदेश कार्यालय, टिळक भवन येथे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नामदार नानाभाऊ पाटोले साहेबांची नियोजित बैठक संपन्न झाली. बैठकीत महाविकास आघाडीत सहभागी होण्याचे पत्र देण्यात आले आणि पक्षाच्या वतीने मागणी करण्यात आली की विधानसभा निवडणुकीत पक्षाला प्रतिनिधित्व मिळावं अशी आशयाची मागणी केली असता नानाभाऊ पटोले यांनी या संदर्भात योग्य सन्मान सहकारी घटक पक्षाचा करण्यात येईल, कुठेही दुजाभावाची वागणूक घटक पक्षांना दिली जाणार नाही आणि काँग्रेस पक्षाची भूमिका नेहमीच धर्मनिरपेक्ष राहील असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्मित भारतीय संविधान जातीवादी सरकार संपवू पाहते, ते कदापि आम्ही संपवू देणार नाही. The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.